नमस्कार मंडळी. गजानन मंदिर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, हे मी तुम्हाला संभाजीनगर येथील गारखेडा येथे खूप सुंदर गजानन महाराजांचं मंदिर आहे. ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. आणि खरंच इथले गजानन महाराज पण खूप जागृत आहेत. शेगाव सारखंच मंदिर आहे आणि हे आता मंदिर मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे, भव्य असं मंदिर आहे हे. आणि हे खूप एकदम रोडवर आहे हे मंदिर. माझा आवाज येतोय का नाही माहित नाही, पण मंदिर मी तुम्हाला आता दाखवत आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि या मंदिरात मी नेहमीच येते. आता खाली भुयारात गजानन महाराजांची, म्हणजे महाराज भुयारात आहेत खाली. आणि मी खूप माझे अनुभव तुम्हाला सांगितले मी.
आई, बाजूला पण दाखव ना.
माझे ज्या मला प्रत्येक वेळी आलेले तेव्हा ह्याच मंदिरात आलेले बरेचसे माझे अनुभव आहेत आणि आजचा पण अनुभव आहे, म्हणूनच हे मला लाईव्ह यायचं सुचलं. ते पण सांगते मी तुम्हाला. आता हे महाराज पहा, आता माझा आवाज तुम्हाला येतोय नाही येत मला नाही माहीत, पण हे पहा, हे असे महाराज आहेत खाली, खाली भुयारात असे महाराज आहेत. आणि इकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि इथून आपल्याला महाराज खाली महाराज दिसतात पण. आणि मला आज खूप सुंदर अनुभव आला महाराजांचा, ते मी तुम्हाला नंतर सांगल, कारण इथं खूप आवाज आहे. पण हे मंदिर मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर मंदिर आहे गजानन महाराजांचं, ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. आणि आज खरंच खूप खूप खुश आहे मी आणि खूप आनंदी आहे. आज बाबांनी माझ्यासोबत इथे खूप, ते मला तुम्हाला सांगायचं आहे, पण मी तो आता तुम्हाला सांगेल. पहा, इथून एंट्री आहे. इथून असं आलं की इकडे खाली भुयारात गजानन महाराजांचं मंदिर आहे. इकडून रस्ता आहे आणि वरच्या भागात विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि इथं सुंदर असा गाभारा आहे.